नमस्कार, मी निशा आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते Nisha's Swad Kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मध्य प्रदेशचा फेमस Indori Dal Bafla. तर अगदी घरच्या साहित्यात तयार होणारा हा दाल बाफला कसा बनवायचा हे आपण पाहूया. सर्वात आधी आपण दालची रेसिपी पाहूया. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी तूर डाळ, दोन टेबलस्पून उडीद डाळ, दोन टेबलस्पून मूग डाळ, दोन टेबलस्पून हरभरा डाळ आणि दोन टेबलस्पून मसूर डाळ. तर अशा प्रकारे इथे मी पाच डाळी घेतलेल्या आहेत. तर दाल बाफलासोबत पंचरत्न डाळ बनवली जाते. तर या डाळींना आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी दोन वाटी पाणी घातलेलं आहे, म्हणजे एक वाटी डाळीसाठी दोन वाटी पाणी आणि त्यामध्येच थोडी हळद घातलेली आहे. आणि आता आपण कुकरला एक दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊया. तोपर्यंत आपण बाफलाची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी गव्हाचं जाडसर पीठ दळून आणलेलं होतं, तर ते घेतलेलं आहे. यामध्येच थोडी हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं, दोन टेबलस्पून दही घालायचं आणि ओवासुद्धा घालायचा. तर ओवा इथे मी थोडासा हातावर चोळून घेतला आणि नंतर घातला. आणि यामध्ये जिरे घालायचे आणि यामध्ये आपल्याला पातळ केलेलं तूप घालायचं. पातळ तूप म्हणजे तुपाचं मोहन नाही तयार करायचं, तूप फक्त पातळ करून घ्यायचं, त्याला गार होऊ द्यायचं आणि नंतर घालायचं. आणि आता हे तूप छान या पिठाला सर्व साईडनी छान लागलं गेलं पाहिजे, म्हणजे अशी त्याची मूठ तयार झाली पाहिजे, म्हणजे हे तूप या पिठाला व्यवस्थित लागलं गेलं आहे. आता आपण हे पीठ छान मळून घेऊया. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण छान मळून घ्यायचं आहे. इथे मी हे पीठ छान मळून घेतलेलं आहे. तर आता आपण याचा बाफला तयार करूया. तर त्यासाठी या कणकेतला एक गोळा घ्यायचा, त्याला हातावर छान गोल करायचं, फक्त या कणकेला जास्त प्रेस नाही करायचं आणि असं सेंटरमधून चिरा पाडून घ्यायचं दोन्ही साईडनी. आणि अशा प्रकारे आपला हा बाफला तयार झाला आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण कणकेचे बाफले आपण तयार करून घेऊया. सर्व कणकेचे बाफले तयार करून घेतलेले आहेत. तर इथे मी गॅसवर पाणी उकळत ठेवलं होतं, तर पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर त्यामध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे. अशा प्रकारे सर्व बाफले आपण इथे उकडून घेणार आहोत. तर एक दहा मिनिटासाठी बाफले उकडायचे आहेत. दहा मिनिटामध्ये ते छान उकडले जातील. बाफले पाण्याच्या वर आले की समजायचं की आपले बाफले छान उकडले गेले आहेत. तर एक दहा मिनिटानंतर हे बाफले छान उकडले गेले आहेत. तर आता आपण हे पाण्याच्या बाहेर काढून घेऊया आणि त्याला छान गार करून घेऊया. आणि हे उरलेलं पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, हे पाणी आपण दाल बनवण्यासाठी वापरणार आहोत.
अशा प्रकारे हे बाफले मी एका चाळणीमध्ये काढलेले आहेत आणि आता याला छान गार करून घेऊयात. तर आता आपण हे सर्व बाफला शेकून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी इडली पॅन घेतलेला आहे, तुम्ही कुकरसुद्धा घेऊ शकता. आणि खाली थोडं मीठ घातलेलं आहे, त्यावर अशी एक स्टीमरची प्लेट ठेवलेली आहे. तर आता हा बाफला आपला गार झालेला आहे, तर त्याला आपण दोन्ही साईडनी तूप लावून घेऊया. अशा प्रकारे सर्व बाफला तूप लावून आपण या स्टीमरच्या प्लेटवर ठेवणार आहोत आणि याला छान शेकून घेणार आहोत. तर तुम्ही इथे कुकरचा वापर करू शकता किंवा कढईचा सुद्धा वापर करू शकता, तसंच तुम्ही आप्पे पात्राचा सुद्धा वापर करू शकता. तर अशा प्रकारे सर्व बाफला यावर ठेवून घ्यायचे आहेत आणि याला एक साईडनी छान शेकून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये याला पलटत राहायचं, म्हणजे सर्व साईडनी हा बाफला छान शेकला गेला पाहिजे. तर आता आपण झाकण बंद करूया आणि याला असंच एक पाच ते सात मिनिटासाठी ठेवूया. पाच ते सात मिनिटानंतर हा बाफला एक साईडनी छान शेकला गेला आहे. तसं तर पारंपरिक पद्धतीने बाफले हे निखाऱ्यावर शेकले जातात, कारण त्याची चवही तेवढीच छान लागते, परंतु शहरामध्ये ते शक्य नाही आहे, तर त्यामुळे आपण घरगुती पद्धतीने अशा प्रकारे शेकून घेतो. तर आता आपण हा बाफला सर्व साईडनी छान शेकून घेतलेला आहे. तर आपला बाफला तर तयार आहे. तर आता आपण दाल तयार करून घेऊया. तर दालसाठी इथे मी कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट आणि थोडी हिरवी मिरची. आधी आपण या डाळीला छान मिक्स करून घेऊया आणि आपण जे बाफला बॉईल केलेलं पाणी ठेवलेलं होतं तेच पाणी यामध्ये घालायचं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी ही डाळ छान मिक्स करून घेतलेली आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालणार आहोत आणि मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे घालायचे आहेत आणि जिरे पण छान तडतडले की त्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे. त्यामध्येच थोडी हिरवी मिरची घालायची आहे आणि कट केलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे आणि त्यालासुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर आधी इथे मी हळद घातलेली आहे, दोन टेबलस्पून लाल तिखट घातलेलं आहे आणि याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्येच थोडासा गरम मसालासुद्धा घातलेला आहे आणि आता यामध्ये टोमॅटो घालून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो अगदी सॉफ्ट होईपर्यंत छान मिक्स करायचा आहे आणि त्यामध्येच थोडीशी साखर घालायची आहे, म्हणजे टोमॅटोचा आंबटपणा जाईल. आणि आता यामध्ये आपण ही डाळ घालून घेऊया आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही डाळ थोडी घट्टच असते, फार पातळ नाही करायची, घट्टच ठेवायची.
तर आता आपण या दालमध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि याला छान उकळी काढून घेणार आहोत आणि यावर एक तडकासुद्धा टाकणार आहोत. तर तडकासाठी इथे मी गॅसवर एक तडकादानी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तूप टाकलेले आहे. एक टेबलस्पून तूप टाकलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि मोहरी छान तडतडली की त्यामध्येच जिरेसुद्धा टाकलेले आहे आणि यामध्येच थोडी कोथिंबीर टाकलेली आहे, म्हणजे आपण हे जे लाल तिखट घालू ते करपणार नाही. आणि आता हा तडका आपण या दालवर टाकून घेणार आहोत. तर तडका टाकल्यानंतर याला लगेच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे तडका छान बसला जाईल. थोड्या वेळानंतर यावर छान अशी कोथिंबीर टाकायची आणि याला छान मिक्स करायचं. तर आता आपली दालसुद्धा तयार आहे. तर आता आपण बाफला खाण्यासाठी तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी तूप गरम करून घेतलेलं आहे आणि ह्या बाफला असा तुपामध्ये बुडवून घ्यायचा आहे, म्हणजे तूप अगदी आतपर्यंत जाईल आणि बाफला अगदी खुसखुशीत लागेल. तर अशा प्रकारे सर्व बाफला आपण या तुपामध्ये बुडवून घेणार आहोत. तुम्ही इथे बाफला शालो फ्रायसुद्धा करू शकता, फक्त त्यासाठी तुपाचाच वापर करायचा, तेलाचा वापर नाही करायचा. तर अशा प्रकारे सर्व बाफला या तुपामध्ये बुडवून घेतलेले आहेत आणि आता ते खाण्यासाठी तयार आहेत. तर आता हा बाफला खायचा कसा, तर याला हाताने छान बारीक करायचं, त्यामध्ये डाळ टाकायची, थोडंसं तूप टाकायचं आणि छान मिक्स करून खायचं. अशा प्रकारे इंदोरचा फेमस दाल बाफला तयार आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.